ज्या मायबापाने तुम्हा आम्हाला तळहाताच्या फोडाप्रमाणे वागवलं, ज्या आई वडिलांनी तुमच्या आमच्यासाठी इस्टेट प्रॉपर्टी कमवून ठेवली, ज्या बापानं तुम्हा आम्हाला खांद्यावरती वागवलं, नवे नवे ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये वागवलं, ज्या आई वडिलांमुळे आज हे विश्व पाहू शकलो बाबांनो, ज्या आई वडिलांमुळे आज हे जग पाहू शकलो, आणि तेच आई वडील स्वर्गात गेल्याच्या नंतर त्यांच्या नावाने आपल्याला जर अन्नदान करता येत नसेल, श्राद्ध करता येत नसेल, पुण्यदान करता येत नसेल, तर बाबा त्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेऊन तुमचा आमचा काही उपयोग नाही. कारण बाबांनो ऐका, ते स्वर्गातील आई वडील वरतून वाट पाहतात की अरे माझ्या कुळामध्ये असा एखादा मुलगा जन्माला येईल की तो माझ्या नावानं अन्नदान करेल, ज्ञानदान करेल, पुण्यदान करेल. आणि जर तुम्ही हे नाही केलं तर ते स्वर्गातले आई वडील वरतून वाट पाहतात बाबांनो. आणि जर तुम्ही केलं तर ते स्वर्गातील आई वडील तुम्हा आम्हाला आशीर्वाद देतात. तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा. ऐका, स्वर्गात गेलेल्या आई वडिलांच्या नावाने जर अन्नदान केलं, ज्ञानदान केलं, पुण्यदान केलं बाबांनो, तर ते स्वर्गात गेलेले आई वडील तुम्हा आम्हाला आशीर्वाद देतात, बरे का? आणि जर हे नाही ना केलं तर ते स्वर्गातील आई वडील म्हणतात की बाबा रे वंश दुराचारी पुत्र झाला, आमचा मुलगा असं का वागतोय, अरे ज्याच्यासाठी सगळं काही केलंय, त्याच्यासाठी सगळं काही कमवून ठेवलं, प्रॉपर्टी इस्टेट सगळं काही कमवून ठेवलं, ज्याला लहानाचं मोठं केलं, ज्याला जन्माला घातलं, ज्याला आपल्यामुळे हे विश्व पाहायला मिळालं, आणि त्याच आपल्या लेकराला आपल्यासाठी साधं श्राद्ध करता श्राद्ध करता येत नाही, आपल्या नावानं अन्नदान ज्ञानदान पुण्यदान करता येत नाही. बरं का बाबा, ऐका, ते स्वर्गातील आईवडील वरतून वाट पाहतात की माझ्या कुळामध्ये माझ्या वंशामध्ये असा एखादा मुलगा जन्माला येईल की तो माझ्या नावानं अन्नदान करेल, ज्ञानदान करेल, पुण्यदान करेल. मग का करायचं ह्या गोष्टी, का करायच्या विधी, का करायचं श्राद्ध? बाबा महाभारतामध्ये सांगितलंय काय करायच्या ह्या विधी. या विधी केल्याने, श्राद्ध केल्याने काय होतं महाभारतामध्ये सांगितलंय. पहा, तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करणारे आमचे नारद मुनी भ्रमण करत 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 स्वर्ग लोकामध्ये गेले. बरं का बाबा, आणि त्या ठिकाणी पंडुराजांची नारद मुनींची गाठ पडली. अनेक प्रश्नांवरती चर्चा झाली आणि पंडुराजाने नारद मुनींना विचारलं, का हो नारद मुनी, तुम्ही चक्क आज स्वर्गामध्ये काही नाही हो, असंच फिरण्याकरता आलो होतो. मग नारद मुनींनी विचारलं, का हो पंडुराजा, स्वर्गामध्ये एवढी उच्च गती मिळाली, एवढी चांगली जागा मिळाली, याच्यावरती तुम्ही खुश नाही का? त्यावेळेस पंडुराजा सांगू लागले, नारद मुनी, स्वर्गामध्ये उच्च गती मिळाली बाबांनो, स्वर्गामध्ये चांगली जागा मिळाली, याच्यावरती मी खुश आहे, परंतु ऐका, मला स्वर्गामध्ये अजून उच्च गती मिळवून द्यायची असेल, अजून चांगली जागा या ठिकाणी मिळवून द्यायची असेल तर माझा निरोप आहे आणि माझ्या मुलांना सांगा. निरोप सांगू लागले. काय निरोप आहे? ना भूत ना भविष्य असा माझ्या नावानं यज्ञ करा, त्या यज्ञामध्ये अन्नदान करा, म्हणजे मला स्वर्गामध्ये अजून उच्च गती मिळेल, अजून चांगली जागा त्या ठिकाणी प्राप्त होईल. निरोप घेतला नारद मुनींनी. आता तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करणारे आमचे नारद मुनी भ्रमण करत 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 मृत्यू लोकांमध्ये आले. पांडवांच्या वाड्यावरती गेले आणि बाहेरूनच आरोळी ठोकली, नारायण नारायण नारायण. बाहेरून आरोळी ठोकली. आता पांडवांनी विचार केला बाबा की नारायण नारायण असा आवाज येतोय, त्या अर्थी कोणाला असावं? नारद मुनी आले असावे. थोडंसं थोडंसं बोलत चला, माझं बोलणं समजतंय ना? हां हां, मग थोडंसं माझ्याशी बोला म्हणजे मला बी बरं वाटेल. हां हां. नारद पांडवांनी विचार केला की नारायण नारायण असा आवाज येतो म्हणजे कोणाला असावं? नारद मुनी आले असावे. आणि नारद मुनी आले असावे म्हणजे काहीतरी नक्की काम असेल. कारण पहा बाबा नो, तुमचा आमचा दसरा बाबा दसऱ्याच्या दिवशी, बरोबर ना? दिवाळी दिवाळीच्या दिवशी, परंतु साधू संतांची दसरा आणि दिवाळी कधी असते हो?
साधू संत येती घरा, साधू संत येती घरा, साधू संत येती घरा,
हो हो.
साधू संत
वा वा. साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. ज्या दिवशी तुमच्या आमच्या घरी साधू संत येतात ना रे बाबांनो, त्या दिवशी तुमचा आमचा दसरा आणि दिवाळी. दसरा दिवाळी तोची आम्हा सणा, सखी सोयरे भेटातीला, अमुक जोडीला पुण्येच्या रासी, पारता सुखासी नाही का. ज्या दिवशी आमच्या घरी साधू संत येतात ना, त्या दिवशी आमचा खरा दसरा आणि दिवाळी. पांडवांनी विचार केलाय, नारद मुनी आले असावे म्हणजे काहीतरी काम असावं. नारद मुनीला आतमध्ये बोलून घेतलं, आसनावरती बसवलं, पाहुणचार झाला आणि नारद मुनींना विचारलं, का हो नारद मुनी, चक्क आज तुम्ही आमच्याकडे? काही नाही, छोटंसं काम घेऊन आले. काय काम काढलं? त्यावेळेस नारद मुनी सांगू लागले, तुमचा वडिलांचा निरोप आहे आणि तुमच्या वडिलांचा निरोप घेऊन आले. तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करत असताना स्वर्गलोकामध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी तुमच्या वडिलांची आणि आमची गाठ पडली. अनेक प्रश्नावरती चर्चा झाली. तुमच्या वडिलांना विचारलं, पंडूराजा, स्वर्गामध्ये एवढी उच्च गती मिळाली, एवढी चांगली जागा मिळाली, याच्यावरती तुम्ही खुश नाही का? त्यावेळेस पंडूराजानं सांगितलं, नारद मुनी, स्वर्गामध्ये मला उच्च गती मिळाली, चांगली जागा मिळाली, याच्यावरती मी खुश आहे, परंतु मला स्वर्गामध्ये अजून उच्च गती मिळवून द्यायची असेल तर माझा निरोप आहे आणि तेवढा माझ्या मुलांना सांगा. आणि तो निरोप घेऊन मी या ठिकाणी आले. काय निरोप आहे? नारद मुनी निरोप सांगू लागले, तुमच्या वडिलांच्या नावानं ना भूत ना भविष्य असा मोठा यज्ञ करा, त्या यज्ञामध्ये अन्नदान करा, म्हणजे तुमच्या वडिलांना स्वर्गामध्ये उच्च गती मिळेल, चांगली जागा त्या ठिकाणी प्राप्त होईल. बरं का बाबा? आणि नारद मुनींनी निरोप सांगितला पाची पांडवांना. काय निरोप? पंडूचा निरोप नारदानं सांगितला, राजा राजा धर्माने केला. सोन्याच्या नांगराला पृथ्वी नांगरली, राजा सुयज्ञाची तयारी राजा धर्माने केली. निरोप सांगितला गेला. ना भूतो ना भविष्य असा मोठा यज्ञ करा. त्या यज्ञामध्ये तुमच्या वडिलांच्या नावानं अन्नदान करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांना स्वर्गामध्ये अजून उच्च गती मिळेल, अजून चांगली जागा मिळेल.
मग पांडवांनी विचार केला, बाबा ना भूतो ना भविष्य असा मोठा यज्ञ करायचं म्हटल्यावर पांडवांनी काय केलं? सोन्याच्या नांगरानं पृथ्वी नांगरली बाबांनो. कशानं? थोडस थोडस बोलत, कशानं? सोन्याच्या नांगरानं पृथ्वी नांगरली. एवढा मोठा यज्ञ केला बाबा, राजसूय यज्ञ होता. एवढा मोठा यज्ञ केला
की दिवसभर यज्ञ चालायचा, दिवसभर यज्ञ चालायचा आणि दिवसभर यज्ञ पार पडला की संध्याकाळच्या वेळेला एक लाख ब्राह्मण जेवायचे. किती?
एक लाख ब्राह्मण जेवायचे बाबा. एक लाख ब्राह्मण जेवले की स्वर्गामध्ये काय वाजायची? काय वाजायची बाबा? घंटा वाजायची. पण कधी? ज्या वेळेस
दिवसभर यज्ञ पार पडेल, संध्याकाळच्या वेळेला एक लाख ब्राह्मण जेवतील, त्यावेळेस स्वर्गामध्ये घंटा वाजणार आणि पंडूराजा स्वर्गाची एक पायरी वरती चढणार.
रोज रोज पंडूराजा स्वर्गाची एक पायरी चढायचे. त्या ठिकाणी पंडूराजाला चांगली गती प्राप्त होत होती, चांगली जागा त्या ठिकाणी प्राप्त होत होती.
मग मला तुम्हाला सांगायचं हेच आहे बाबांनो, आपले आई वडील जर स्वर्गात गेले असतील ना तर त्यांच्या पाठीमागं अन्नदान, ज्ञानदान, पुण्यदान जर केलं तर त्या स्वर्गात गेलेल्या आईवडिलांना त्या ठिकाणी चांगली गती प्राप्त होती, चांगली त्या ठिकाणी जागा प्राप्त होती. म्हणून आपले आईवडील जर स्वर्गामध्ये गेले असतील त्यांच्या पाठीवरती अन्नदान, ज्ञानदान, पुण्यदान ह्या गोष्टी सगळ्या काही झाल्या पाहिजे.